आज Dharashiv जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण लागवडीचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. हा कार्यक्रम जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर त्याचबरोबर Dharashiv जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहणार आहेत. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. आपण हे ठिकाण पाहू शकताय की या ठिकाणी जे आहे ते वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यासाठी जे घेण्यात आलेले खड्डे आहेत आपण ते बघू शकताय की हे खड्डे किती खोलवर घेतलेले आहेत आणि याच खड्ड्यांमध्ये वृक्ष रोपण करण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत हे नेमकं काय सुरू आहे, नेमका दिखावा सुरू आहे की खरंच एक वृक्षप्रेमी म्हणून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहेत की शासन एक दिखावा करत आहे, हा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. आपण बघू शकता इथं मोठ्या प्रमाणात शाळेचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर शासकीय अधिकारी असतील, नागरिक असतील या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात होत आहे. आणि माझ्या उजव्या हाताला बघाल तर आपण या पॅन्डलमध्ये जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. धाराशिवमध्ये गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली आहे. मात्र हा जो पेंडॉल आहे तो वॉटरप्रूफ ठेवलेला आहे. अर्थातच त्यांनी पाऊस आला तर कार्यक्रमामध्ये तारांबळ उडायला नको म्हणून त्यांनी वॉटरप्रूफ मंडप जो आहे, पेंडॉल जो आहे तो त्या ठिकाणी उभारलेला आहे. मात्र खरंच या वृक्षारोपणच्या नावाखाली पैशाची उधळपट्टी होते का, की वृक्षारोपण होणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण त्यांचे नेमकं काय म्हणणं आहे, जे वृक्षारोपण होत आहे या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल, आज जे वृक्षारोपण होते त्याबद्दल काय सांगाल?
जिल्हा प्रशासन आणि उत्स्फूर्त लोकसहभागातून हा जो 15 लाखाचा वृक्ष लागवडीचा उपक्रम घेतलेला आहे त्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे कौतुकच करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही इथं वास्तव्यात वृक्षारोपण करण्यासाठी सहभागी झालो आहोत त्यावेळेस बघितलं की ह्याच्यामध्ये खड्डे एकदम छोटे छोटे खड्डे घातले आहेत. असं वाटत नाही की बाबा ही झाडं लावल्यानंतर 2-3 दिवसांनाच खाली पडतील किंवा उगवतील, कारण खड्डे जर पाहिले तर एक इंचसुद्धा नाही आहे. म्हणजे आपलं बोटसुद्धा, म्हणजे आता बघा हे खड्डा केवढा आहे, ते एक बोटसुद्धा त्यात जात नाही. मग झाड लावायचं कसं? आज शासन एवढा खर्च करायला लागला आहे, कोट्यवधी रुपयाचा हे म्हणजे चोराटाच म्हणावं लागेल. आणि ह्याच्यामध्ये जे प्रशासन नाही तर सर्व विद्यार्थी शाळेचे रात्रंदिवस राबतेत, प्रयत्न करतात किंवा आपल्या Dharashiv जी आहे ते हरित क्रांती निर्माण व्हावी धाराशिवमध्ये आणि पर्यावरणाचा पण समतोल राखण्यासाठी एक मदत होईल. आणि हा उपक्रम जिल्हाधिकारी साहेबांनी जो नियोजन केला आहे ते चांगलं केलेलं आहे. परंतु वास्तविक पाहता इथं झाडं जी लावण्यात येत आहेत त्याचं खड्डे वगैरे काय म्हणजे परिपूर्ण नाहीत.
खडक पण दिसतोय, काळी मातीने खडक दिसतोय जास्त.
आत्ताच आम्ही एक अधिकाऱ्यांना विचारलं की सर, ही असं कसं खड्डे घेतले, तर त्यांनी का म्हणले आम्हाला की ह्या खड्ड्यातच ही झाडं येतील, बघा तुम्ही म्हणले की 1-2 महिन्यानंतर येऊन बघा, झाडं जी लावलेले आहेत ते उगवलेले तुम्हाला दिसतील, चिटकलेले दिसतील. तर पाहू, पूर्ण खडकं दिसतंय, आम्हाला वाटत नाही की बाबा इथं झाडं चिटकतील, परंतु आता अधिकारी म्हटल्यावर त्यांचं पण आपल्याला ऐकावं लागेल. आपण 1 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर बघू आपण काय नेमकं होतं ते.
पाण्याचे काय उपाययोजना आहे त्या झाडां जगण्यासाठी?
जगण्यासाठी तर इथं काय ते पाण्याची काय हे दिसत नाही उपाययोजना सध्या तर काय नाही, बाकी खाली तळं दिसतंय, ठिबक वगैरे ते त्यांनी म्हणालेत की आम्ही ठिबक जे आहे ते राबवणार आहेत, पाईपलाईन वगैरे टाकणार आहोत असं काय तर म्हणजे त्यांनी बोललेत, पण त्यांनी जसं बोलले तसं त्यांनी करून दाखवावं. आणि हे जे आज धाराशिव जिल्ह्यामध्ये 15 लाख वृक्षाचं जे म्हणजे प्रत्येक ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये लावण्यात आलेलं आहे, त्याचं संरक्षण पण झालं पाहिजे. नाहीतर उगं ते कार्यक्रम घेतला, आज पालकमंत्री साहेब पण येत आहेत, बाकी मित्रपक्षाचे मित्र उपाध्यक्ष पण आहेत, बाकी लोकप्रतिनिधी आमदार खासदार पण आहेत. मी यातून त्यांना एक सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे हा उपक्रम राबवलेला आहे की ही झाडं जगवण्यासाठी पण तुम्ही एक सातत्याने ह्याच्यावर लक्ष ठेवून प्रशासनाला जाब विचारला पाहिजे किंवा झाडं कशी आहेत, काय आहेत, आलेत का, तुम्ही जाता का, बघता का, वन अधिकाऱ्याला विचारलं पाहिजे. जे काही इथं झाडाचे संगोपन करणार आहेत त्यांच्याशी त्यांनी वेळोवेळी विचारणा करून हे झाडं जगवले पाहिजेत.
निश्चितच मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जात आहे. 15 लक्ष रोपे या ठिकाणी लावली जाणार आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये. मात्र ही लावलेली जी रोपे आहेत किंवा वृक्ष आहेत हे याचं संगोपन कितपत होईल याची देखील नागरिकांना शंका आहे. वैभव पारवे, MH 25 news, Dharashiv.